घरातील देवी देवतांचे पोस्टर फाटले तर एक करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तुमच्या घरात सुद्धा देवाचे फाटलेले पोस्टर आहेत का? घरात ठेवलेल्या देवांचे पोस्टर किंवा फोटो फाटले तर अशा वेळी अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की हे वाईट संकेत आहे का, अपशकून म्हणायचं का आणि यावर योग्य उपाय काय? तर फाटलेले देवांचे पोस्टर कसे आणि कुठे विसर्जित करावे यासोबतच या संबंधित एक धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनाने काही महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालता सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, पेजलाही फॉलो करा. आपल्या घरात देवतांची चित्रमूर्ती आणि पोस्टर असतात, पण कधी कधी काळानुसार हे चित्र फाटत असतात आणि ते जीर्णही होतात. अशा वेळी फाटलेले देवांचे चित्र ठेवणे योग्य आहे का? तर धार्मिक ग्रंथानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार दृष्टीने तुटलेले किंवा फाटलेले देवतांचे चित्र आणि मूर्ती घरात ठेवू नये. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होण्याची शक्यता असते. अशा गोष्टीमुळे मानसिक अस्वस्थता आणि अडथळे निर्माण होतात. असं मानले जाते फाटलेले देवांचे पोस्टर फेकून द्यावे, तर काही वेळा लोक चुकून कचऱ्यात टाकतात, पण ते अयोग्य आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीने हे चित्र गंगाजल शुद्ध करून विसर्जित करणं अधिक योग्य ठरू शकतं. शिवाय आपण आपल्या घराच्या भिंतीवर देवी देवतांचे पोस्टर मोठ्या आनंदाने लावत असतो, पण ते काही कारणाने फाटले की आपण अस्वस्थ होतो, कारण फाटलेल्या पोस्टर किंवा चित्राचे काय करायचे हे समजत नाही. आता या प्रतिमा विल्हेवाट कशी करायची? घराच्या भिंतीवर देवी देवतांचे पोस्टर लावणे हे केवळ श्रद्धेचे प्रतीक नाही, तर त्यातून सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. असं म्हणतात की भिंतीवर देवी देवतांचे पोस्टर लावल्याने घरात आध्यात्मिक वातावरण राहण्यास मदत होते. त्याचबरोबर काही कारणास्तव देवी देवतांचे पोस्टर फाडले तर ते हा संवेदनशील मुद्दा सुद्धा बनू शकतो. अनेक वेळा लोकांच्या मनात विविध प्रकारचे गैरसमज निर्माण होतात आणि ते त्यांच्याकडून चांगल्या वाईटांच्या दृष्टिकोनातून पाहत असतात. घरामध्ये देवी देवतांचे देवतांचे फाटलेले पोस्टर्स ठेवणे किंवा लावणे हे शुभ मानले जात नाही, पण त्याचवेळी देवी देवतांचे पोस्टर फेकणे ही योग्य ठरेल का असाही प्रश्न मनात निर्माण होत असतो. वास्तविक देवी देवतांच्या पोस्टरला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. अशा परिस्थितीत अनादर करणं किंवा निष्काळजीपणा टाकणं योग्य मानले जात नाही. जर आपल्या घरातील देवी देवतांचे पोस्टर फाटले असतील तर ते अनादर न करता कसे काढता येईल याबाबत ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ सांगतात की द घरात आपण देवी देवतांचे छोटे छोटे चित्र भिंतीवर कॅलेंडरनुसार छापून ठेवतो, परंतु जेव्हा ते फाटतात तेव्हा आदरपूर्वक काढली पाहिजे. याचबरोबर हिंदू धर्मात अग्नीला पवित्र मानले जातं. अशी वेळ देवीदेवतांचे पोस्टर फाटले असतील तर ते आगीत टाकावे. पोस्टर किंवा चित्र जाळल्यास त्याची राख झाडाच्या किंवा पिंपळाच्या मुळामध्ये टाकावी, पण पोस्टर किंवा चित्राची राख वाहत्या पाण्यात किंवा पाण्यात टाकू नये हे मात्र लक्षात ठेवावे. असं केल्याने प्रदूषण वाढतं आणि पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांनाही त्रास होऊ शकतो. पण आपण घरी हवन किंवा पूजा केली जात असताना फाटले छायाचित्र आणि पोस्टर अग्नीला समर्पित करू शकतो, कारण हवनाची अग्नी ही मंत्रांनी शुद्ध असते असल्याने देवी देवतांचे फाटले चित्र किंवा पोस्टर अर्पण करून त्यांचा अनादर होत नाही. मात्र हे सर्व करताना तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. याचबरोबर आपल्याला हवा असल्यास आपण फाटलेले फोटो, देवदेवतांचे चित्र हे मातीत पुरू शकतो. कागदी चित्र किंवा पोस्टर्स हे मातीत पुरल्यानंतर पोस्टमध्ये रूपांतर होत अशा परिस्थितीत हा सुद्धा देवी देवतांचा आदर मानला जातो नाही. याचबरोबर आपण फाटलेल्या पोस्टर किंवा देवी देवतांचे चित्रही पाण्यात अर्पण करू शकतो, परंतु हे प्रदूषण प पसरवते आणि पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांसाठीही हानिकारक मानले जाते. अशा परिस्थितीत या पद्धतीचा अवलंब करणं टाळावं. शिवाय आपण पाण्यातील तरंगण्याऐवजी आपण फाटले पोस्टर्स किंवा देवीदेवतांचे चित्रही मंदिरात ठेवू शकतो. अशी छायाचित्र आणि पोस्टर मंदिरात आदरपूर्वक विल्हेवाट लावली जातात. याचबरोबर अनेकदा लग्नपत्रिकाही देवी देवतांची चित्र असलेली घरोघरी येत असते. अशा परिस्थितीत लग्नपत्रिकासुद्धा डस्टबिनमध्ये फेकणे योग्य मानले जात नाही, कारण त्यावर देवी देवतांच्या चित्रासोबतच धार्मिक ग्रंथातही पवित्र वचन आणि प्रवचनही छापलेली असतात. आता असा प्रश्न पडतो की अशा लग्नपत्रिकाचं करायचं काय? तर मग याच पुनर्वापर करून आपण त्यांचा उपयोग करू शकतो. शिवाय आपण लग्नाचे कॅलेंडर पुन्हा वापरू शकत नसल्यास त्यातील पवित्र वचन किंवा देवी देवतांचे चित्र कापून ते बाजूला करून आपण बाकी कागद कचऱ्यात टाकू शकतो. आता देवी देवतांचे चित्र विसर्जित करायचे असेल तर त्यांची योग्य पद्धत कोणती? तर देवांचे चित्र हे तांब्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवावे. त्यावर गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपडावं. शांत भावनेने नदी, तलाव किंवा घराच्या पाण्याच्या घागरीतच त्यांचं विसर्जन करावं आणि पाण्यात भिजलेल्या पोस्टरचं लग्न लगदा तयार झाला की झाडाच्या कुंडीत ठेवून द्यावं. त्याचबरोबर काही ठिकाणी जुनी देवतांची चित्र आणि पत्रिका गोशाळेत दान करण्याचीही परंपरा आहे. हा पर्याय नसेल तरी चित्र स्वच्छ कापडात गुंडाळून योग्य जागी ठेवावे, नंतर विसर्जित करावं. विसर्जनानंतर काय करावं तर नवीन चित्र किंवा मूर्ती आणताना गंगाजल शिंपडून प्रतिष्ठापन करावं. देवाची आरती करून घरात सकारात्मक वातावरण निर्माण करावं. तर अशा पद्धतीने आपल्या घरात ठेवलेले दिव्यांचे पोस्टर किंवा फाटलेले पोस्ट फोटे हे आपण धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून योग्य पद्धतीने ठेवू शकतो किंवा विसर्जित करू शकतो. याच त्यांच्याबरोबर फाटलेले देवतांचे चित्र योग्य पद्धतीने विसर्जित करणं हा श्रद्धाचा भाग आहे. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि कोणताही दोष लागत नाही. तर घरातील देवी देवतांचे पोस्टर फाटले तर काय करायला वाटते, हे संकेत काय, अपशकुन आहे का, याचा योग्य उपयोग कसा करावा, फाटलेले देवांचे पोस्टर कसे आणि कुठे विसर्जित करावे, या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला धार्मिक आणि वास्तुशास्त्र दृष्टिकोनातून मिळाली असेल अशी खात्री आहे. तुम्ही घरातील देवी देवतांचे पोस्टर फाटले असेल तर काय करता, कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावार संबंधित व्रतविकल्प असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील सुद्धा कमेंट करून सांगा. यासंबंधी संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इझी लाईफ सोल्युशनला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमार्फत मिळत जातील.